नमस्कार, मी लक्ष्मण हजारे, जनता न्यूज 7मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका 45 वर्षीय इसमाने 4 वर्षीय मुलीचा विनयभंग केला आहे. सदर इसमास पोलिसांनी अटक केली असून विष्णुनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे.
थोडं तिथून ना फक्त गाडीपर्यंत आणा. ही बाजू आहे, बाजू ये बाजू ये बाजू. बस.
बस बस.
आरोपीचं नाव देता येत नाही.
अरे.
आमच्या हद्दीमध्ये एक 45 वर्षाचा इसम आहे. त्याने एका 4 वर्षाच्या मुलीचा विनयभंग केलेला आहे. ती मुलगी घरासमोर एकटी असताना दुपारच्या दरम्यान तिचा विनयभंग केला आणि त्या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. तपास चालू आहे त्याच्यामध्ये.
आरोपीचं नाव काय आहे?
आरोपीचं नाव आहे चंद्रकांत हिवाळे आणि तो ड्रायव्हर आहे, पेशाने ड्रायव्हर आहे.